17 तत्व मान. ज्ञानेंद्रियामध्ये श्रोत्र, त्वचा, चक्षु, जिव्हा, घ्राण. श्रोत्र म्हणजे कान, त्वचा, चक्षु म्हणजे डोळे, जिव्हा आणि घ्राण म्हणजे नाक. कर्मेंद्रिय वाचा, वाणी, पाणी. पाणी म्हणजे हात. मग पाणी म्हणतात, हाताला पाणी म्हणतात. दानेन पाणीर्न तु कंकणेन, स्नानेन शुद्धिर्न तु चंदनेन, मानेन तृप्तिर्न तु भोजनेन, ज्ञानेन मुक्तिर्न तु मुंडनेन. मुक्ती ज्ञानाने, केवळ मुंडन केलेलं नाही. <laughs> नुसतं मुंडन केलं ज्ञानच नाही, त्या मुंडनला काय करायचं? दानेन पाणीर्न तु कंकणेन, दान देणाऱ्या हाताला जे महत्व आहे ते सोन्याचं कंकण घालणाऱ्या हाताला नाही. स्नानेन शुद्धिर्न तु चंदनेन, शरीराची शुद्धी स्नानाने आहे, नुसते चंदन नाही. स्नानच नाही केलं दिलं चंदन लावून. मानेन तृप्तीर्न तु भोजन, तृप्ती मानल्याने आहेत, नुसत्या भोजनाने नाही आहे. त्याप्रमाणे ज्ञानेन मुक्तीर्न तु मुंडनेन, मुक्ती ज्ञानाने मिळते, केवळ मुंडनाने नाही. मग इथं पाणी शब्द हात या अर्थात, दानेन पाणीर न तु कंकणेन, पाणी म्हणजे हात, पाद पाय, उपस्थ आणि गुद, उपस्थलिंग गुद हे पंचकर्मेंद्रिय आहे. प्राणपान व्यानुदान सम पंचप्राण, संकल्प विकल्प मन आणि बुद्धी म्हणजे निश्चय. आता अपंचीकृत पंचमहाभूते कशाला म्हणतात? अपंचीकृत पंचमहाभूतांची 17 तत्वे सांगितली, पण अपंचीकृत पंचमहाभूत ज्या भूतांचे पूर्वी सांगितलेल्या रीतीने पंचीकरण झाले नाही ती या भूतांना अपंचीकृत पंचमहाभूते म्हणतात. यांना सूक्ष्मभूते म्हणतात, यांना तन्मात्राही म्हणतात, पंचतन्मात्रा. मग याचा विस्तार केलेला आहे. काय अपंचीकृत पंचमहाभूत कशाला म्हणतात? अपंचीकृत पंचमहाभूत ज्याचं पंचीकरण झालेलं नाही. पंचीकरण म्हणजे काय? मागं आपण पाहिलं पंचीकरण, हा अर्धा भाग स्वतःकडे घेऊन बाकी 4 भाग कसे एकत्रित करायचे. जर पृथ्वी आहे, पृथ्वीचा अर्धा भाग, 50% भाग पृथ्वी स्वतंत्र, राहिलेल्या अर्ध्या भागामध्ये मग काय काय आलं? हा, हे झालं पंच. असं प्रत्येक पंचमहाभूतांचं पंचीकरण केलेलं आहे. असे सगळे 25 तत्व झाले. हे पंचीकरण ज्यांचं झालेलं नाहीये ते अपंचीकृत पंचमहाभूत आहेत. मग या भूतांना पंचीकृत अपंचीकृत पंचमहाभूते असं म्हणतात. ज्यांचं पंचीकरण झालेलं नाहीये त्यांना सूक्ष्मभूते म्हणतात, त्यांना तन्मात्राही म्हणतात. सूक्ष्मभूते आहेत, हे सूक्ष्म आहेत. आता पुढं अपंचीकृत पंचमहाभूतांची 17 तत्वे कशी जाणावी? आता हे लक्षात आलं ना, अपंचीकृत पंचमहाभूत कशाला म्हणायचं आहे? ज्यांचं पंचीकरण झालेलं नाही अशा भूतांना अपंचीकृत पंचमहाभूत म्हणतात. यांना सूक्ष्मभूते देखील म्हणतात, यांनाच तन्मात्राही म्हणतात. जसं हात आहे, आता हा हात आपल्याला दिसतोय, पण हालचाल याची कशामुळे होते? त्याच्यामध्ये सूक्ष्म हात आहे ना एक. सूक्ष्मदेह जर निघून गेला तर हात असला तरी हालचाल नाही करू शकत ना. हालचाल करून घेणारी शक्ती एक, ते पंचीकृत नाही आहेत, ते अपंचीकृत आहेत, म्हणून ते सूक्ष्म आहेत. डोळे आपण पाहतोय, हे बुबुळ दिसत आहेत फक्त, पण याच्यामध्ये नजर आहेत ना, दृष्टी आहेत, दृष्टी असणारी एक शक्ती आहेत, तो पण डोळाच आहेत, पण तो अपंचीकृत आहेत, पंचीकृत नाही आहेत, म्हणून ते सूक्ष्म सांगितलेले आहेत. यांना सूक्ष्मभूते म्हणतात, यांना तन्मात्रा देखील म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, अपंचीकृत पंचमहाभूतांची 17 तत्वे कशी? पंच ज्ञानेंद्रिय पंच कर्मेंद्रिय संबंधी आकाशाचा सत्वगुणाचा भाग श्रोत्र आहेत. वाक इंद्रिय आकाशाचा रजगुणाचा भाग वाक आहेत. म्हणजे श्रोत्र कान हा झाला आकाशाचा सत्वगुणाचा भाग. आता श्रोत्र आकाशाचा सत्वगुणाचा भाग का मानला? श्रोत्र कान आहे ना, आकाशाचा का मानला हा अंश?
आकाशामुळे आवाज येतो.
हा शब्द हा विषय कशाचा आहे? आकाशाचा आहे. आणि तो शब्द विषय ग्रहण करणारा कोणतं इंद्रिय आहे? कान आहेत, श्रोत्र आहेत, म्हणून तो आकाशाचा भाग मानलेला आहे. त्यानंतर वाक इंद्रिय, वाक म्हणजे वाणी, वाक इंद्रिय आकाशाचा रजगुणाचा भाग आहे. कारण श्रोत्रेंद्रिय शब्द ग्रहण करते, वाक शब्दाचा उच्चारण करते. रजगुणाच्या ठिकाणी क्रिया आहेत, सत्वगुणाच्या ठिकाणी ज्ञान आहेत ना. वाक काय आहेत? कर्म करते ना. वाक इंद्रिय आकाशाच्या रजगुणाचा भाग आहे. कारण वाक वाणीद्वारे बोलतो तो, तिथेही शब्द आहेत. बघा, श्रोत्राच्या ठिकाणी शब्दाचा संबंध आला, पण तो श्रोत्र काय करतोय? शब्द श्रवण करतोय आणि वाणी बोलते. बोलते म्हणजे क्रिया झाली तिथं, क्रिया झाली म्हणजे रजगुणाला.
शब्द हा आकाशाचाच गुण आहे, परंतु क्रियामुळे तो त्या ठिकाणी रजोगुण आला. मग श्रोत्रेंद्रिय शब्द ग्रहण करते, वाक शब्दाचं उच्चारण करते. मग श्रोत्र ज्ञानेंद्रिय आहेत, वाक कर्मेंद्रिय आहेत, या दोघांचे सख्य आहेत नाही का? दोघांचं कसं सख्य आहे? ऐकूनच बोलतो ना, ऐकल्यावर मग बोलतो. एखाद्याने शिवी दिली, हा परत शिवी देतो, तुम्हाला कशी काय शिवी दिली? हा का देतो? कारण यांनी ती ऐकली कानाने, ती शिवी कानाने ऐकली ना, हा परत तोंडाने देतोय. म्हणजे कानाचं आणि वाणीचं सख्य आहेत, पण हे श्रोत्र झाले ज्ञानेंद्रिय आणि वाणी झाली कर्मेंद्रिय. मग वायूच्या सत्वगुणाचा भाग त्वचा आहेत, वायूच्या रजगुणाचा भाग हात आहेत, पाणी म्हणजे हात. कारण वायूमध्ये काय आहे? स्पर्श गुण आहेत ना, मग वायूचा सत्वगुणाचा भाग त्वचा, त्वचेद्वारे स्पर्श ज्ञान होतं. आणि वायूचा रजगुणाचा भाग म्हणजे हात, हाताद्वारे आपण स्पर्श करतो ना, मग कर्मेंद्रिय आहेत, हात म्हणजे हाताचा रजगुण, आणि सत्वगुणाचा भाग म्हणजे त्वचा, कारण ज्ञान ग्रहण करते. त्वचा इंद्रिय स्पर्श ग्रहण करते, हात याचे रक्षण करतो. त्वचा ज्ञानेंद्रिय आहेत आणि हात कर्मेंद्रिय आहेत, या दोघांचे सख्य आहेत. त्यानंतर तेज, तेजाच्या सत्वगुणाचा भाग चक्षु, तेजाच्या रजगुणाचा भाग पाद, पाय, कारण चक्षु रूपाचे ग्रहण करतो. डोळे काय करतात? रूप पाहतात. आणि पाद, पाय काय करतात? इंद्रियगमन करतात. मग चक्षु ज्ञानेंद्रिय आहेत आणि पाद कर्मेंद्रिय आहेत, त्या दोघांचे सख्य आहेत. कारण डोळ्याने पाहिलं, पाहिल्यानंतर मग तो चालतोय ना, अमुक ठिकाणी जायचंय, तो डोंगर दिसतोय, मग त्या डोंगरावर चढून जायचंय. मग अगोदर डोळ्याने पाहिलं, डोळ्याने पाहिलं मग पाय चालायला लागतात नाही का? मग डोळ्याने काय केलं? पाहण्याचं ज्ञान. मग हे अग्नीचं काम आहे ना, तेजाचं काम आहे ते. आणि म्हणून त्वचा हे त्यांना कर्मेंद्रिय जे काय तेज झालं, तेजाचा सत्वगुणाचा भाग चक्षु आहेत, चक्षु काय तेजाच्या सत्वगुणाचा भाग आहेत, आणि रजगुणाचा भाग आहे पाय.
कारण ऊर्जा असेल तर चालता येईल ना तुमच्यामध्ये, तेज आहेत. मग चक्षु रूपाचे ग्रहण करतो आणि पाय काय करतो? इंद्रिय ग्रहण करतो. चक्षु झालं ज्ञानेंद्रिय, पाद झालं कर्मेंद्रिय, या दोघांचं आहे सख्य. एवढंच पुरे झालं, करीत नाही जास्त. लिहा.